सरकारमधील घटक पक्ष कुरघोडीच्या वादात राज्याचं हसं करतायत अशी टीका संजय राऊतांनी केली आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde काश्मीरात गेल्यावरून राऊतांनी हा निशाणा साधलाय.
girish mahajan यांना जर सरकारतर्फे पाठवलं असेल मुख्यमंत्र्यांनी, तर दुसरं कोणी तिकडे जायची तशी गरज नाही. तुम्ही महाराष्ट्रातल्या सरकारमध्ये जे वाद आहेत ते दाखवताय. आम्ही सगळे सर्वपक्षीय बैठकीला मान्यता देतो आहोत. विरोधी पक्ष आणि सरकार आम्ही एक आहोत असं सांगतो आहोत या प्रश्नावर. पण महाराष्ट्रात सरकारमधलेच घटक पक्ष काश्मीरच्या या दुःखद प्रसंगी कुरघोडी आणि श्रेयवादाच्या लढाईमध्ये महाराष्ट्राचं हसं करताय.
आणि महायुतीमध्ये श्रेयवादाची काय गरजच नाही. girish mahajan गेले आणि एकनाथ शिंदे साहेब गेले, हे काही श्रेयवादासाठी गेले नाही. मी आत्ता पण त्यांच्या.